Gondia शहरातील सूर्याटोला परिसरातील मुख्य रस्त्यावर मागील 7 महिन्यांपासून कंत्राटदाराने रस्ता बनवण्यासाठी रस्ता खोदून ठेवला होता. मात्र रस्ता न बनवल्यामुळे या मुख्य मार्गावर ये जा करणाऱ्या नागरिकांना तसेच शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच दुकानदारांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. याची अनेकदा तक्रार नगर परिषद प्रशासन आणि जनप्रतिनिधी यांना केली, मात्र त्यांनी याकडे दुर्लक्ष केले. त्याचप्रमाणे ठेकेदाराने आपल्या मनमर्जीमुळे काम करत हा रस्ता खोदून ठेवला, त्यामुळे या रस्त्याचे काम रखडले होते. याची बातमी प्रसारित करताच कंत्राटदार आणि नगर परिषद प्रशासन खळबळून जागे झाले असून कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी कामाला सुरुवात झाल्यामुळे नागरिकांनी आभार व्यक्त केले आहेत.
हा जो रोड आहे सूर्याटोला मुख्य मार्ग, हा ज्या कंत्राटदाराला म्हणजे ठेकेदाराला याचं काम मिळाले होते, त्यांनी याला रस्त्याला पूर्णपणे खोदून तकरीबन 6 महिने जे होते याचं काम अडवून ठेवलेला होता. नंतर आम्ही प्रशासनाला निवेदन दिले. याचे जे नागरिक आहेत त्यांनी प्रशासनाला अजून जे सेवेकर्ते आहेत, जे नेता आहेत, त्यांना बी आम्ही खूप वेळेस तक्रार केली, पण त्यांनीही जास्त जोर दिलेला नाही. नंतर आम्ही जे न्यूजवाले आहेत त्यांच्याशी संपर्क केला तर त्यांनी हे जे NEWS आहे आपल्या चॅनलवर चालवली. त्यानंतर आज हा काम सुरू झाला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मागील 7-8 महिन्यापासून हा काम बंद असल्यामुळे पुष्कळ त्रास होत होता आणि जेव्हापासून हे NEWS वर्तमानपत्रात म्हणा या NEWS चॅनलवर हा प्रकाशित झाला आहे, तेव्हापासून हा काम चालू झाला आहे आणि त्यामुळे आम्ही खूप खूप NEWS चॅनलचा आभार मानत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी राधाकिसन सुटे, NTV news Marathi, Gondia.